अहिल्यानगर तालुक्यातील निंबळक गावातील ग्रामस्थांनी पुणे बायपास रस्त्यावरती रास्ता रोको केलाय. नरभक्षक बिबट्याला ठार मारण्याचे आदेश मिळत नाही तोपर्यंत रास्ता रोको सुरू राहील. 3 दिवसांपूर्वी खारेकर्जुने गावात 5 वर्षीय मुलीचा मृत्यू झाला होता आणि ही घटना ताजी असताना काल इसळक गावातील 9 वर्षीय मुलावरती बिबट्यानं हल्ला केलाय. अहिल्यानगरमधल्या निंबळक गावकऱ्यांनी पुणे बायपासवरती रस्ता रोको केलेला आहे. बिबट्याला ठार मारण्याचे आदेश मिळेपर्यंत रास्ता रोको सुरू राहील असा इशारा त्यांनी दिलेला आहे. नरभक्षक बिबट्याला ठार मारण्याचे आदेश द्या अशी त्यांची मागणी आहे. 3 दिवसांपूर्वी खारेकर्जुने गावात 5 वर्षीय मुलीचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला आणि ही घटना ताजी असतानाच काल इसळक गावातील 9 वर्षीय मुलावरती बिबट्यानं हल्ला केलाय.
मागच्या 3 दिवसापासून खारेकर्जुने, इसळक आणि निंबळक या 3 गावांमध्ये बिबट्यानं थैमान घातलेलं आहे आणि या बिबट्याच्या वरती ठार मारण्याचे जे आहेत आदेश मिळावे या मागणीसाठी ग्रामस्थांनी जे आहे तर पुणे बायपासवरती रास्ता रोको आंदोलन सुरू केलेलं आहे. या ठिकाणी जर बघितलं तर वाहनांच्या ज्या आहेत तर त्या रांगा लागल्याचं पाहायला मिळत आहे. एकूण जर बघितलं तर या बिबट्याला जोपर्यंत ठार मारण्याचे आदेश हे प्रशासनाकडून दिले जात नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहील अशी भूमिका जी आहे तर ती इसळक, निंबळक आणि खारेकर्जुने या गावातील ग्रामस्थांनी घेतलेली आहे. आणि एकूण जर बघितलं तर या ठिकाणी आता पोलीस प्रशासन देखील या रस्ता रोकोच्या ठिकाणी जे आहे तर ते दाखल झालेलं आहे आणि त्यामुळे या संदर्भामध्ये आता वन विभागाच्या वतीने नेमकी काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन प्रसाद सह सुनील भोंगळे, ABP माझा, अहिल्यानगर.
अहिल्यानगर तालुक्यातील बिबट्याचे हल्ले वाढल्यानं गावकऱ्यांमध्ये संतापाची लाट आहे, भीती सुद्धा आहे. बिबट्याच्या हल्ल्यासंदर्भात ठोस कारवाई व्हावी म्हणून इसळक, निंबळक आणि खारेकर्जुने या 3 गावामध्ये कडकडीत बंद पाळण्यात येतोय. विशेषतः हा बिबट्या लहान मुलांवर हल्ला करतोय आणि त्यामुळे लहान मुलांना घराबाहेर पडणं मुश्किल झालंय. तर शेतकऱ्यांची शेतातली कामं सुद्धा रखडली आहेत. वयोवृद्ध ग्रामस्थांना सुद्धा घराबाहेर पडता येत नाहीये. आता आम्ही गळ्यात पट्टे घालून फिरावं का असा सवाल महिला ग्रामस्थ उपस्थित करतायत. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
काल देखील एका 9 वर्षाच्या मुलावरती बिबट्यानं हल्ला केलेला आहे आणि या घटनेच्या निषेधार्थ आपण जर बघितलं तर निंबळक असेल, इसळक असेल, त्याचबरोबर खारेकर्जुने या परिसरामध्ये बंद जे आहे गावामध्ये पाळण्यात आलेलं आहे. त्यासोबत पुणे बायपास म्हणजेच निंबळक बायपास या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन देखील थोड्याच वेळात सुरू होणार आहे. या इथल्या एक महिला ग्रामस्थ आहेत. आजी, बिबट्याचं या ठिकाणी जर बघितलं भीती पाहायला मिळते, काय नेमकं घडलं?
ते ना रात्री एक जणाच्या इसळकमध्ये म्हणजे गोठ्यात शिरला, तर त्यांनी काय शेरडी का कुत्र होतं ते झप मारली त्यांनी, तर ते पळालं. तर ते माणूस त्याच्या मागं कुऱ्हाड घेऊन पळाला. तर ते बिबट्या आम्ही दिसतं ना आम्हाला ते याच्यात मोबाईल मध्ये, तर ते बिबट्या लगेच पळाला. त्याच्या मागं मसले लोक पळाले, पण ते काय सापडला नाही. ते कुठं लपून बसला ते सांगता येत नाही. आता काय करायचं म्हणलं बिबट्याला, कोणी म्हणतं इकडे बघितला, कोणी म्हणतं तिकडे बघितला, कोणी म्हणतं चौकीकडे बघितला, कोणी म्हणतं खालच्या मळ्यात बघितला. मग आता बिबट्या आहेत किती आहे?
मग ती कर्जुन्याची घटना झाली ना, त्याच्या काहीच नाही झालेलं ते. तर त्या बिबट्याचं काहीतरी सोय करा तुम्ही. आता रानामध्ये ते गेल्याशिवाय भाग नाही. मग आता पट्टे घालून जाऊ का? आता माझ्या वयामध्ये मी घालू का पट्टा गळ्यामध्ये? एवढीच विनंती माझी.
एकूण जर बघितलं तर लहान मुलांवरती विशेषतः बिबटे जे आहे तर ते हल्ला करता आहे, त्यामुळे मुलांना घराबाहेर पाठवणं देखील जे आहे मुश्किल झाले. त्यामुळे या बिबट्यावरती तातडीनं जे आहे ठोस कारवाई व्हावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होते. कॅमेरा पर्सन प्रसाद सह सुनील भोंगळे, ABP माझा, निंबळक, अहिल्यानगर.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.